या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, Solapur.
मी या प्रभागामध्ये गेल्या दोन हजार एकोणीस पासून कोविडच्या खा आधीपासून मी इथं काम केलेलं आहे. या प्रभागामध्ये माझी जी भूमिका आहे, इथं माझा जन्म झालेला आहे, त्यामुळे सर्व राजकीय आणि सामाजिक आणि प्रतिष्ठित लोकांचा मला मला साथ आहे आणि मी त्यांच्यासोबत सदैव राहिलेला आहे. एक तर मी पहिल्या बोलू की बी जे पीचे दोन होते, एक शिवसेनाचा होता एक आणि आपला एम आय एमचे एक होते. प्रभाग सतरा दोन भागात तुटलेला भाग प्रभाग सतरा आहे. एक भाग होता बेड्रोपूल साईडचा, सिद्धार्थ चौकच्या पुढचा भाग एक भाग होता, अलीकडं जे आपला शानदार चौक आहे, मौलाल चौक आहे, शास्त्रीनगर हे भाग, तिन्ही चारही नगरसेवक जे होते त्या भागातले होते. त्यामुळे त्यांनी इथं प्रचार पण केले नाही आणि विकासासाठी ते स्वतःहून कधी आलेच नाही. आमची संघटना पोहोचलेली आहे तिथं, आमचे पदाधिकारी साडेपाच हजारपेक्षा जास्त तर सोलापूरमध्ये आमचे सभासद आहे आणि ते सभासद ज्यांनी विश्वास दाखवलेला आहे, ज्यांनी पैसेही दिलेले, काही करून तुमच्यासाठी प्रभाग सतरामध्ये ओपन उमेदवारीसाठी बी फॉर्म आणणारच आहे, काही करून मी आणणार आहे.
LOKRAJYA NEWS चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नुकत्याच महाराष्ट्र राज्यामध्ये नगर परिषद असतील, नगरपंचायत असतील, याचा निकाल जे आहे लागलेला आहे. या निकालामध्ये महाविका महा महायुतीला जे आहे घवघवीत यश मिळाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे जे आहे येत्या काही दिवसातच अर्थात पंधरा तारखेला जे आहे महानगरपालिकेचे जे आहे मतदान होणार आहे. त्याच पद्धतीने सोळा तारखेला जे आहे निकाल डिक्लेअर होणार आहे. त्याच अनुषंगाने सर्वच राजकीय पक्ष जे आहे आपापल्या पद्धतीने कामाला लागलेले आहेत. त्याच अनुषंगाने आज आपल्यासोबत महाराष्ट्र राज्य वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेश अध्यक्ष तसेच रिफा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रियाज भाई आहेत. तर त्यांची भूमिका येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय असणार ते जाणून घेणार आहोत. सर, आपलं LOKRAJYA NEWS चॅनलमध्ये सहर्ष स्वागत.
Thank you so much Lokrajya news चॅनलचे आणि प्रतिनिधी आमचे फयाज शेख यांच्या मनापूर्वक आभार आणि आपण मला बोलण्याची संधी दिली, माझे विचार जे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं जे काम करत आहे त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
सर, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहात, काय प्लॅन आहे आपलं?
माझा अल्प परिचय म्हणजे मी वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचा प्रदेश अध्यक्ष आहे, रिफा फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष आहे. माझा जन्म शास्त्रीनगरमध्ये झालेला आहे. एज्युकेशन Solapur महापालिका कॅम्प शाळेत दहावीपर्यंत झालं आणि सोशलमध्ये इलेवन ट्वेल्व जे आहे शाब्दी कॉलेज मैंदर्गी आणि बी ए जे आहे सोशल कॉलेजमध्ये झालं. त्यानंतर गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकमध्ये कम्प्युटर हार्डवेअरचा माझा डिप्लोमा झालेला आहे. आणि त्याचबरोबर मी प्रभाग सतरा ज्यामध्ये शानदार चौक, मौलाली चौक, संकेत लॉन्ड्री, मुर्गीनाला, बेडरपूल, आडके हॉस्पिटल आणि अल सिद्धार्थ चौक, अलकुंटे चौक, ताशकंद चौक, राजेभाई स्कूल आणि शानदार चौक अशा प्रकारे एकूण शास्त्रीनगर प्रभाग सतरा हे माझा प्रभाग आहे. आणि त्यामध्ये आजची अंतिम यादीप्रमाणे चाळीस हजार तीनशे एक्कावन्न हे मतदार आहे आणि या बहुल बहुल संख्ये आणि जॉग्राफिकली भौगोलिक सर्व सर्वात छोटा हे प्रभाग सिटीमध्ये आहे. मी या प्रभागामध्ये गेल्या दोन हजार एकोणीसपासून कोविडच्या खा आधीपासून मी इथं काम केलेलं आहे. या प्रभागामध्ये माझी जी भूमिका आहे, इथं माझा जन्म झालेला आहे, त्यामुळे सर्व राजकीय आणि सामाजिक आणि प्रतिष्ठित लोकांचा मला मला साथ आहे आणि मी त्यांच्यासोबत सदैव राहिलेला आहे. आणि त्याचबरोबर मी प्रभाग सतरामध्ये जसे माझा हॉस्पिटल फिफ्टी टू बेड्सचं हॉस्पिटल मी बांधलं आणि तिथं मी सत्तावीस हजारपेक्षा जास्त रुग्णांना मोफत ओ पी डीची सुविधा दिलो. आणि त्याचबरोबर माझे बाकीचे शहरामध्ये O P D, free O P डीचे माझे क्लिनिक्स उघडण्यात आलेले. प्रभाग सतराची जर तुम्हाला माहिती द्यायची असेल तर प्रभाग सतरा हे बहुभाषिक आणि या प्रभागमध्ये ना सर्व जाती धर्मांचे लोक गुणागोविंदाने राहणारा एक प्रभाग सतरा आहे. आणि या प्रभाग सतरामध्ये प्रत्येक घर एक सामायिक दिव भिंतीशी जोडलेला घर आहे, त्यामुळे एकदम दाट वस्ती आहे आणि यामध्ये स्लम एरिया आहे. रोज रोजंदारी खूप कमी आहे इथल्या लोकांची आणि समस्या खूप जास्त आहे, डेव्हलपपासून वंचित आहे. आणि त्याचबरोबर इथं जे आहे बहुभाषिक असल्यामुळे कन्नड, तेलुगू, उर्दू, मराठी आणि एकत्र मिक्सअप सोलापुरी भाषा असे वेगवेगळे भाषा आणि वेगवेगळे उत्सव इथं सर्वात मला वाटतं की देशात जेवढे उत्सव साजरे होत नसेल किंवा जयंत्या साजरे होत नसेल तसे सर्व जयंत्या प्रभाग सतरामध्ये साजरे होतात.
यापूर्वी जे प्रभाग क्रमांक सतरा आहे या ठिकाणी जे आहे बीजेपी कडून जे आहे तीन नगरसेवक निवडून आले होते, त्याचप्रमाणे एम I am पक्षाकडून एक नगरसेविका निवडून आले होते. त्या लोकांनी कामं केलीत का प्रभागात?
एक तर मी पहिल्या बोलू की बी जे पीचे दोन होते, एक शिवसेनाचा होता एक आणि आपला एम I एमचे एक होते. हे चारही जे नगरसेवक होते ते प्रभाग सतरामध्ये दोन भाग विभागलेले आहे. प्रभाग सतरा दोन भागात तुटलेला भाग प्रभाग सतरा आहे. एक भाग होता बेडरपूल साईडचा, सिद्धार्थ चौकच्या पुढचा भाग एक भाग होता, अलीकडं जे आपला शानदार चौक आहे, मौलाली चौक आहे, शास्त्रीनगर हे भाग. आणि यावेळीस काय दोन हजार सतराच्या वेळी तिन्ही चारही नगरसेवक जे होते त्या भागातले होते, त्यामुळे त्यांनी इथं प्रचार पण केले नाही आणि विकासासाठी ते स्वतःहून कधी आलेच नाही. त्यामुळे प्रभाग सतराचा एक भाग पूर्णपणे वंचित राहिला आणि विदाऊट नगरसेवक म्हणजे नगरसेवक निवडून दिल्यानंतरही नगरसेवक नसल्यामुळे पूर्ण भाग जे आहे ना पूर्ण विकासापासून खूप वंचित होतो.
प्रभाग सतरामध्ये जे आहे मुस्लिम समाजाची संख्या ही बहुसंख्य प्रमाणावर आहे. काय वाटतं तुम्हाला, यावेळेस काय चान्स मिळणार का मुस्लिम समाजाला?
मुस्लिम समाज मला माझं एक वैयक्तिक माझा विचार असतं की मी सर्व समाजाला घेऊन चालणारा माणूस आहे. का म्हणजे माझे मी जेव्हा स्टार्ट माझं जे झालं होतं, मी एम I am वाहतूक संघटनाच्या माध्यमातून माझी राजकीय कारकिर्दी चालू होती आणि त्यानंतर मी जेव्हा मला एम I एममध्ये ज जे सन्मान मिळायचं होतं ते मिळालं नसल्यामुळे मी राजीनामा देऊन तटस्थ भूमिका घेतली. त्यामध्ये माझं ब्रीद वाक्य, मला समाजसेवा करण्यासाठी माझं जे ब्रीद वाक्य होतं ना कोणत्या पक्षाचा ना कोणत्या धर्माचा, या वाक्याला घेऊन मी आहे ना समाजामध्ये गेलो. तिथं माझं वैयक्तिक म्हणजे माझी संघटना म्हणजे मी प्रभाग सतराचे प्रत्येक कोण्यापर्यंत पोहोचलेलो आहे. माझे तुम्ही बघितलं असेल आपला सिद्धार्थ चौकमध्ये बोर्ड आहे माझा, माझा बोर्ड मुरुगनाल्यावर आहे, माझा बेडरपूरला आहे. इथं बघितलं असेल तर शास्त्रीनगरमध्ये महादेव चौकात आहे, दत्त मंदिरकडे. हे माझी पूर्ण जे आहे ना यंत्रणा माझी राबलेली आहे आणि हे लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला. तरी पण जर एक समाजाचं का म्हणजे आज तुम्ही बघितलं असेल की प्रभाग सतरामध्ये दहा हजारपेक्षा जास्त दलित समाज आहे, त्यांना आरक्षण देण्यात आलेलं आहे. का म्हणजे या समाजाचीही उन्नती व्हावं. पण त्याचबरोबर मुस्लिम समाज बी मोठ्या प्रमाणात आहे, पण त्यांना मागील आठ वर्षापासून वंचित राहिलेला आहे मुस्लिम समाज विकासापासून. तर त्यांना एकत्र आणण्यासाठी आणि एकत्र येऊन लढणं अहो आणि आपले वोट फुटीरवाद्यामुळे जे भाजपला फायदा मिळालेला आहे ते रोखण्यासाठी कुठेतरी प्रतिष्ठित लोक जे आहे ज्यांना विकासासाठी उमेदवार पाहिजे, जे विकास करतील असं उमेदवार निवडायचं असेल तर हे प्रतिष्ठित लोक ते मस्जिदचे ट्रस्टी असू दे किंवा मंदिरचे ट्रस्टी असू दे, यांनी एकत्र संयुक्तरित्या एक मिटिंग घ्यावी आणि जे विकास काम करणारा उमेदवार आहे त्या उमेदवाराला संधी देण्यासाठी सर्व उमेदवारांना आपले वोट विभाजू नये त्यासाठी एकत्र येऊन यांनाच यांनाच आमच्याकडून पाठिंबा आहे आणि दुसरं जर थांबत असेल तर त्यांना पाठिंबा नाही. या प्रकारे जर भूमिका घेत असेल तरच भाजपला आपण रोखू शकतात आणि जे फुले शाहू आंबेडकर विचारधारा त्याला आपण बळ बळ देऊ शकतो.
सर, तुम्ही एवढा काळ का वर्षापूर्वी जे वर्षापासून जे आहे वाहतूक संघटनेच्या माध्यमातून तसेच एम I एमच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रभाग सतरामध्ये एक हॉस्पिटल सुद्धा तुम्ही बनवला होता, त्या ठिकाणी एम I am पक्षाचं सुद्धा नाव देण्यात आला होता. असं काय झालं तुम्ही अचानकपणे जे आहे पक्षाला हे केलं, सोडचिठ्ठी दिली?
मी तुम्ही एक सामान्य जनता आहे आणि सामान्य माणूसची काय अपेक्षा असते की सामान्य माणूसला कोणत्याही लोभ नसते. त्याला सामान्य माणसाला फक्त वाटतंय की मला एक सन्मान मिळायला पाहिजे, मला एक माझ्या आत्मसन्मानाला ठेस पोहोचू नये यासाठी ना सामान्य माणूस धडपडत असते. आणि मी सामान्य घराण्यातून सामान्य माणूस असल्यामुळे मला असं वाटलं की मला एम I am पक्षातून सन्मान मिळायला पाहिजे. का म्हणजे मी वाहतूक संघटनेचा जिल्हा अध्यक्ष होतो आणि त्या जिल्हा अध्यक्षचे पद पदाला गरिमा पदाची गरिमा ठेवून मी प्रत्येक वेळी महा आपल्या एम I एमच्या नावाच्या झेंड्याखाली मी चालकांना मोठ्या प्रमाणात न्याय दिलो, त्यांचे कामं केले आणि इतरही काम केले. जसे तुम्ही सांगितले की मी हॉस्पिटल बावन्न बेडचं हॉस्पिटल का बांधलो, लोकांनी सांगितले होते, डॉक्टरांनी सांगितले होते की इथं हॉस्पिटल चालत नाही, इथं आपण हॉस्पिटल एवढा मोठा इन्व्हेस्टमेंट करू नये, इथं तुम्ही एखादा अपार्टमेंट बांधा किंवा आपण एक हॉल वगैरे फंक्शन हॉल वगैरे बांधा, त्यामुळे तुम्हाला व्यावसायिक खूप मदत होईल. पण माझ्या मनाला असं वाटत होतं की शास्त्रीनगर जसे भाग ज्याचा डेव्हलप झालेला नाही तिथं जर आपण हॉस्पिटलची उभारणी केली तर ते हॉस्पिटलच्या माध्यमातून त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून नवीन रोजगार तिथं निर्माण होईल, लोकांची आवक जावक वाढेल, त्यामुळे रोजगाराला पण गती मिळणार आणि विकासमध्ये बी काम होईल. या उद्देशाने मी हॉस्पिटलची बांधणी केली आणि त्याच हॉस्पिटलला त्याच हॉस्पिटलला मी तीन वर्ष चालवले. पण ज्यावेळेस मला असं वाटलं की माझ्या खिशातून मी केलेली समाजसेवा मला आता अपुरी पडत आहे, तेव्हा मी ते भाड्याने दिलं. आणि समाजसेवाचा उद्देश हे असायला पाहिजे की आपल्या खिशातून निघणारा पैसा लोकांच्या मदतीसाठी असायला पाहिजे. लोकांच्या घेऊन लोकांना मदत करणे हे समाजसेवा नाही. आणि माझा उद्देश एकच होता, मी माझं फिफ्टी टू बेडचं हॉस्पिटल जेव्हा बांधलो तेव्हाही कुणाकडून एक रुपया घेतले नाही. माझ्या स्वखर्चातून मी लोकांची मदतीसाठी, लोकांना एक विकासासाठी आणण्यासाठी मी हॉस्पिटल बांधलो आणि पुढेही माझं काम अशाच प्रकारे चालू राहणार.
सर, तुम्ही स्व स्वखर्चातून जे हॉस्पिटल बनवला होता त्याला तुमच्या मोठ्यापणाने का पक्षाचं नाव दिला होता, काय कारण काय होतं त्याचं?
मा मी ज्या पक्षात होतो मी निष्ठेने राहिलो. मला वाटलं की आपण एम I am पक्षाचे आहे तर एम I एमची निष्ठेने राहायचं. आणि मी जेव्हा पक्ष सोडलो तर मी तटस्थ भूमिका घेतलो. मी लगेच पक्ष पक्षांतर दुसऱ्या पक्षामध्ये कधीच गेलो नाही. मला असं वाटलं की आपण पक्ष आता पक्षाचं सोडा, आपण राजकीय सोडून फक्त समाजकार्य करू. आणि त्यामध्ये मला लोकांनी एवढं भरभरून साथ दिलं आणि त्यांची एवढी मदत मला मिळाली की आज मी एका छोट्याशी गल्लीमधून शास्त्रीनगरच्या मिल्लत मोहल्ल्यामधून निघून आज मी वाहतूक संघटना संयुक्त महासंघ स्वतंत्र एक संघटना स्थापन केलं, ज्या संघटना महाराष्ट्र राज्यात नाव करत आहे आणि आज महाराष्ट्राचे एकोणीस जिल्ह्यापर्यंत आमची संघटना पोहोचलेली आहे. तिथं आमचे पदाधिकारी साडेपाच हजारपेक्षा जास्त तर सोलापूरमध्ये आमचे सभासद आहे आणि ते सभासद ज्यांनी विश्वास दाखवलेला आहे, ज्यांनी पैसेही दिलेले आहे संघटनेला. आणि हे काम जे मला एक जे विचार माझे आले, मी सांगितलं की मला फुले शाहू आंबेडकर या विचारातून पुढे जायचं, मला जे दुष्टीकरण करायचं किंवा तोडफोड करायचं राजकारण नाही करायचं, मला जोडण्याचं राजकारण करायचं. आणि माझे जे चार मुद्दे मी त्यामध्ये हेच प्रामुख्याने माझ्या बाय बायलेस बघितलं असेल, माझा जे मॅनिफेस्टो असेल त्यामध्ये प्रामुख्याने माझे चार मुद्दे जे आहे, शिक्षण शिक्षण आणि आपला आरोग्य, शिक्षण, आरोग्य, डेव्हलपमेंट आणि युनिटी, एकता. आपल्याला हे चार मुद्द्यामध्ये काम करायचं. का म्हणजे मला मी या अगोदर या चारही मुद्द्यामध्ये काम केलेलं आहे. तुम्हाला माहीत असेल मी शिक्षणासाठी बेचाळीस मुला मुलांना दत्तक घेतलो. त्याचबरोबर मला असं वाटलं की आमचे मुलं कोणत्या शाळेत, जे शाळेची अवस्था एकदम खराब आहे त्या शाळेत शिक शिकत आहेत, त्यांना मी मदतही केलेली आहे. त्यांना शाळा डेव्हलपमेंट करण्यासाठी, डेव्हलप करण्यासाठी मी डिजिटल टी व्ही, कम्प्युटर, साहित्य वाटप हे माझं काम कंटिन्यू चालू असतं. आणि त्याचबरोबर आरोग्यासाठीही मी काम केलेलं आहे, तुम्हाला माहीतच असेल. डेव्हलपसाठी माझ्याकडे ब्ल्यू प्रिंट आहे. मला शास्त्रीनगर डेव्हलप करण्यासाठी मी जे प्रयत्न करत आहे, मला सर्व सर्वात मोठा जे शास्त्रीनगरचं आता जे हे आहे त्यामध्ये प्रामुख्याने आपला शास्त्रीनगर रेड झोनमध्ये अतिसंवेदनशीलमधून सी पी ऑफिसमध्ये अतिसंवेदनशील एरिया असे प्रभाग सतराला संबोधित केलेले. इथं लोकांमध्ये एकमेकांमध्ये जे द्वेषची भावना निर्माण जास्त व्हायले, तर यांना एकत्र करण्यासाठी एकता करणे, युनिटी आणणे खूप महत्त्वाचं आहे. मला त्याचबरोबर रेड झोन हे पण काढायचं की जे लोन मार्फत बँकावाले रेड झोन दिलेले त्यांनाही रेड झोनमधून काढायचं. मला शास्त्रीनगरमधून सर्वप्रथम रात्रीची जे जेवणाची व्यवस्था आहे, तिथं जेवणाचे हॉटेल्स आहे जे चालत आहे ते हॉटेल्सना बंद करायचं. का म्हणजे अवैध धंदे जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत पुढची नसल जी आपली आहे, पुढची पिढी जी आहे ते पिढी आहे ना कधी सुधारणार नाही. ते सुधारण्यासाठी आपल्याला अवैध धंद्यावर रोख आणणे खूप गरजेचं आहे.
सर, मग येणाऱ्या काळात तुम्ही कोणत्या पक्षाचा झेंडा हातात घेणार?
मी सर्वप्रथम तर माझी एम I am वाहतूक M I M all India Majlis Ittehadul मुस्लिमींचे जे जिल्हाध्यक्ष आहे शौकतभाई पठाण, जे माझे खूप जवळचे पण आहे आणि आम्ही बालपणापासून त्यांच्या समोरच वाढलेले आणि आम्हा आम्हा दोघांनाही एकमेकांवर विश्वास आहे. त्यांनी मला स्पष्ट शब्द दिलेले आहे की मी काही करून तुमच्यासाठी प्रभाग सतरामध्ये ओपन उमेदवारीसाठी बी फॉर्म आणणारच आहे, काही करून मी आणणार आहे. त्यांचे हे शब्द आहे. एक म्हणजे तर तुम्हाला एक सांगू का, जोपर्यंत आपल्या हातात बी फॉर्म पडत नाही तोपर्यंत काहीच फायनल नसतंय. त्याचबरोबर बाकीचे पक्ष त्या पक्षांशी बोलणं चालू आहे. मला असं वाटतं की काहीतरी नवीन करण्यासाठी, काहीतरी लोकांना नवीन देण्यासाठी, तेच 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 मुद्दे जे पाणी हे, त्यासाठी मला असं एक काम करायचं की येणारे पाच वर्षानंतर तुम्ही हे बाईट घेताना समोरचं जे उमेदवार आहेत त्याला असं वाटणे पाहिजे की कामच शिल्लक राहिले नाही, मी काय काम करू.
माझा उद्देश एकच आहे, येणारे पाच वर्ष नंतर जे इलेक्शन होणार त्या इलेक्शनमध्ये माझा एकच ध्येय असणार की जे इच्छुक उमेदवार असणार किंवा जे उमेदवार असणार ते उमेदवारांना असं वाटणार की कामच राहिलेलं नाही, आम्ही काय काम करायचं. हे उद्देश घेऊन मी प्रभाग सतरामध्ये थांबलेलो आहे आणि आप स-, आपले सर्व जनतेची आणि माझे, अ, मित्रमंडळांची जर कृपा असेल, त्यांची मदत असेल आणि त्यांचा विश्वास असेल तर नक्कीच मी निवडून येईन.
तर दर्शको, हे आज आपल्यासोबत वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष Raiyz Sayyed होते. सरांनी बोलताना सांगितले की त्यांचे ध्येय धोरणे काय आहेत.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.